नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त ना? या भेळ खायला. हे बघ बॉटल, बॉटल बघ कसं झालं. लय तिखट लागते. सातारची आठवण, सातारला पोचायच्या अगोदर सातारची आठवण. तिखट, आम्ही कमी तिखट खायला लागलोय मुंबईत राहून. सातारचे लोक खूप तिखट खातात म्हणून ही तिखट भेळ. दिसत तर नाही आहे, जीभ चरचरायला लागली खरं ना.
पण नाही आहे तिखट.
चरचर चरचर आहे ग.
हो बघ.
काय ओ बाप रे, केवढे लोकलला लोकलची गर्दी.
हम्म. हम्म. बदलापूर आहे, थांबत नाही इथं. कोयना नाही थांबत इथं.
बदलापूर बदलापूर. आता इडली वडा आला पाहिजे होता मगाशी तर नाही आला.
कसे चढणार लोक?
हे कायच नाही, आम्ही बसलो होतो तोपर्यंत लोक होती बाहेर लोकलला.
हो ना. बदलापूरला.
गाड्यांच्या फेऱ्या नाही वाढवत ना ते लोक, म्हणून गर्दी होते एवढी.
हो ना.
ऑनलाईन आहे व्हय?
जाऊ द्या वरच, नाही बसत तिकडे, काठीत राहू द्या.
काठी गडगडल सगळीकडे, ती उलट बॉटल तरी राहील, काठी राहायची नाही कुठं.
नाही, त्याच्यात ते काठी लागते, ते खाली पडली तर वाका लागेल ना.
खूप तिखट आहे.
मी तेच म्हणते, त्याच्यात आहे ती उलट चांगली आहे,
हो ना. चांगले
सगळा मसाला
खाली ठेवली तर इकडे तिकडे पडल.
तिकडे पडल. हो ना.
बॉटल का
मसाला सगळा खाली जाऊन बसला
तो हलवलंच ना तेव्हा गेला खाली, आधी वरची वर होता.
म्हणून तिखट लागते. खालचं वरती आला मसाला.
मला परत कळलं ना खाली झालं का चांगलं.
तिखटच लागतं.
तो तोंड आला
तोंड आलं. त्यांची पद्धती सोडत नाही ते, हाय ते तेवढं तिखटपणा करतातच करतात.
करतातच ते.
त्याला. मी अजिबात तिखट नको बोलली ना,
हो ना, तरी त्यांनी टाकल्या मिरच्या, कांदा मिरची ते एकत्रच ठेवले त्यांनी.
त्यांचा हात बसलेला असतो ना.
एकत्रच केलेलं आहे ना त्यांनी.
एकत्रच ठेवले त्यांनी.
कसा मग मीडियम बनवल तो?
नाही बनवलं.
नाही टाकणार तर भेळ कसली?
कांदा मिरची आणि कोथिंबीर एकत्रच
हम्म.
भेळ कसले
केले.
सगळे एकत्रच केलेले आहे.
कमी तिखट भेळ, कमी तिखट पाहिजे ना, होय का नाही? आणि सगळ्यांची ओळख झाली. बदलापूरमधनं बाहेर पडलो होतो आम्ही.
सर काय म्हणाले? सर काय म्हणाले?